आज आपण इथे पाहणार आहोत चिकन रस्सा एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन रस्सा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यानंतर इथे 2 चम्मच दही घेतलं आहे. तर चिकन व्यवस्थित दहीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि 1 चम्मच तेल घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. तर हा कांदा इथे व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कांदा मस्त असा लालसर आपला भाजला आहे, तर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा इथे भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा इथे जास्त असं काळं नाही होऊन द्यायचं आहे, लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा आपलं इथे व्यवस्थित भाजून झालं आहे, तर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी डाळ्या घेतल्या आहेत, म्हणजेच भाजलेले जे चणे असतात ते आहेत, ते इथे मी भाजून घेत आहे, ते सुद्धा इथे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे कढीपत्ता घ्यायचा आहे, कढीपत्तासुद्धा इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, लसणाच्या पाकळ्यासुद्धा व्यवस्थित इथे परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा इथे व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा इथे व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीरसुद्धा इथे व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरमधलं सर्व पाणी आटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कोथिंबीरमधलं सर्व पाणी आटलं आहे, तर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यात सर्व हे भाजलेलं वाटण आपण घालायचं आहे आणि झाकण बंद करून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर पाणी अजिबात नाही घालायचं आहे, पहिलं मिक्सरमध्ये या पद्धतीने एकदा फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खोबरं व्यवस्थित बारीक झालं आहे. तर इथे अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि परत एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने वाटण वाटल्याने काय होतं, इथे वाटण व्यवस्थित असं आपलं बारीक वाटल्या जातं. जर आपण एकदम पाणी घातलं आणि वाटण करायला घेतलं ना, तर वाटण आपलं बारीक होत नाही.
त्यानंतर इथे एक वाटी घ्यायचं आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि काळी मिरी घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे ठेसून घ्यायचं आहे. तर इथे काळी मिरी लसूण आपलं ठेसून झालं आहे. तर गॅसवरती एक मोठं भांडं ठेवायचं आहे आणि गरजेप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घालायची आहे. हिंग तडकल्यानंतर इथे लसूण आणि काळी मिरी ठेचलेली ती घालायची आहे. लसूण लालसर झाल्यानंतर इथे चिकन घालायचं आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने परतून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घ्यायची आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तर मीठ मी इथे 1.5 चम्मच घेतला आहे, तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे गरम मसाला आणि त्यानंतर इथे काळा मसाला घेतला आहे. काळा मसालासुद्धा किती गरज वाटते तिथपर्यंत घ्या. त्यानंतर इथे चिकन मसाला घेतला आहे आणि कस्तुरी मेथी घेतली आहे. तर हे व्यवस्थित या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण जे मिक्सरमध्ये बारीक वाटण केलेलं ते घालायचं आहे आणि वाटण चिकनमध्ये या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पाणी घालायचं आहे. पाणीसुद्धा तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे तिथपर्यंत तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि 20 मिनिटांसाठी हा रस्सा इथे मस्त असा शिजून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं चिकनसुद्धा इथे व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर इथे 20 मिनिटं झाले आहे, तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि चमच्याने व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर लिंबाचा रस कधी पण आपण जेव्हा गॅस बंद करतो ना त्याच्यानंतरच घालायचा आहे, आधी नाही घालायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त झणझणीत चमचमीत असा आपला चिकन रस्सा इथे तयार झाला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.